नमस्कार मित्रांनो, आजच्या नवीन व्हिडिओमध्ये आपल्या सगळ्यांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. सर्वप्रथम आपल्या सर्वांना दिवाळी आणि नववर्षाच्या मनपूर्वक शुभेच्छा. शुभ दीपावली. दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा आपण डोंबिवलीमधील फडके रोडमधील दिवाळी पहाट हा कार्यक्रम पाहणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी आपल्याला एक नम्र विनंती, हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत नक्की पहा. तसेच आपण जर ह्या चॅनलला नवीन आले असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा. आपल्याला काही सांगायचे असेल, काही सुचवायचं असेल तर कमेंट करायला विसरू नका. चला तर मग मित्रांनो, गणपती बाप्पाचं नाव घेऊन या व्हिडिओला सुरुवात करूया. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. दिवाळीची आणि नववर्षाची सुरुवात आपण गणपती बाप्पाचं दर्शन घेऊन सुरुवात केली. दरवर्षीप्रमाणे यंदाही आपल्या डोंबिवली नगरीत पारंपरिक पद्धतीने उत्साहात आणि भक्तिभावात दिवाळी पहाट साजरी केली गेली. या दिवाळी पहाटेची सुरुवात झाली देवदर्शनाने. मंदिरामध्ये दीप लावले गेले, मंत्रोच्चारांनी वातावरण भारावून गेले आणि भक्तगणांनी केलेली प्रार्थना, हे सगळं अनुभवणं म्हणजे एक आध्यात्मिक पर्वणीच आहे. परंपरेला अनुसरून महिलांनी नेसलेली पारंपरिक साडी, पुरुषांचे सदरे आणि फेटे यामुळे डोंबिवलीच्या रस्त्यावर जणू एक सांस्कृतिक जगमगाट पसरलेली आपल्याला पाहायला मिळाली. सकाळच्या सत्रात झालेले अभंग गायन, शास्त्रीय संगीत आणि नृत्याचे सादरीकरणाने दिवाळीची पहाट अजूनच खुलवली गेली. स्थानीय कलाकारांनी सादर केलेले विविध कार्यक्रमांनी रसिकांची मने जिंकून घेतली. दिवाळी पहाट असो किंवा गुढीपाडव्याची नववर्ष स्वागत यात्रा, या दोन्ही उत्सवांमध्ये विविध स्तरातील लोकांना आपले विविध मते, संदेश समाजापर्यंत पोहोचवण्याचा एक चान्स किंवा एक संधी मिळते आणि प्रत्येकजण आपापल्या विविध माध्यमातून ते लोकांपर्यंत संदेश पोहोचवण्याचा नेहमी प्रयत्न करतात. शाळा कॉलेजमधील विद्यार्थी असो, शिक्षक असो किंवा प्रसारमाध्यमं असो, असे वेगवेगळ्या क्षेत्रातील लोकं येथे आपला संदेश पोहोचवण्याचा नेहमीच प्रयत्न करताना आपल्याला पाहायला मिळतात. मराठमोळ्या संस्कृतीचे दर्शन घडवणारी संस्कार भारतीची रांगोळी दरवर्षी येथे आपल्याला पाहायला मिळते. यावर्षीसुद्धा दिवाळी पहाटमध्ये संस्कार भारतीची रांगोळी आपले मन मोहून घेत होती. ऊन खूप जास्त असल्यामुळे आम्हीसुद्धा गुलशन ज्यूस सेंटरमधील मस्तानी आईस्क्रीमचा आस्वाद घेऊन परत एकदा आपल्या व्हिडिओ बनवायला सुरुवात केली. दिवाळी म्हणजे प्रकाशाचा, आनंदाचा आणि एकतेचा सण आणि डोंबिवलीची दिवाळी पहाट हे ह्याचे एक उत्तम उदाहरण आहे. आपण सर्वांनी मिळून साजरा केलेला हा क्षण, एकत्र येण्याचा, संस्कृती जपण्याचा आणि नवीन वर्षाची सुरुवात आनंदाने करण्याचा एक अमूल्य असा ठेवाच आहे. तर मंडळी, कसा वाटला आपल्याला हा दिवाळी पहाट सोहळा? व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. आपल्या मित्रमंडळींसोबत हाच आनंद शेअर करा. पुन्हा एकदा आपल्या सर्वांना दिवाळीच्या आणि नववर्षाच्या मनपूर्वक शुभेच्छा. शुभ दीपावली. लवकरच भेटूया नवीन व्हिडिओत. धन्यवाद.